6 डिसेंबर 2024 रोजी मिलिंद नार्वेकर, उद्धव ठाकरेंचे लांबचे भाऊ मिलिंद नार्वेकरांनी बाळासाहेब ठाकरेंचे जे त्यांनी कारसेवकांविषयी वाक्य बोलले होते ते 32 वर्षापूर्वी, ते वाक्य रिपोस्ट केले आणि मित्रांनो, चाय बिस्कुटे भाऊक झाले. खळ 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 करून बांगड्या फुटल्या. उद्धव ठाकरेंच्या नावाने हाती भरलेला हिरवा चुडा जो फुटला त्याचा आवाज म्हणजे मुंबई, पुणे आणि बारामतीमध्ये तो जो चुडा फुटला त्याचा आवाज मित्रांनो मला नागपूरपर्यंत आला. त्या दिवशीपासून आजपर्यंत, म्हणजे आज हा व्हिडिओ मी बनवतोय, एक आठवडा होऊन गेला, तोपर्यंत रोज यूट्यूब चॅनलवरती आणि टीव्हीवरती येऊन हे चाय बिस्कुटे ही चर्चा करतात आहे की उद्धव ठाकरे हिंदुत्ववादी होणार का, हिंदुत्ववादी होणार का, हिंदुत्ववादी होणार का. तर या बिचाऱ्या सगळ्या पत्रकारांना माझं एक सांगणं आहे की जागे व्हा, आणि म्हणजे इंग्रजीत ज्याला म्हणतात की get up and smell the coffee, तर जागे व्हा आणि कृपया या गोष्टीची नोंद घ्या की महाराष्ट्रापुरता तरी आणि येणाऱ्या काही महिन्यांपुरता तरी, येणाऱ्या काही निवडणुकांपुरता तरी महाविकास आघाडीचा पोपट मेलेला आहे. त्याचा कृपया आता सध्या त्याला विसरून जा. आता ते इंडिया आघाडी बिघाडी परत काय होईल, उद्धव ठाकरे परत पलटी मारतील का मला माहित नाही. माझी या सगळ्या पत्रकार महाभागांना एक विनंती अशी की आता उद्धव ठाकरे हिंदुत्ववादी होणार ही जुनी न्यूज झाली, ही बातमी शिळी झाली, 7 दिवस झाले हिला. आता कळीचा मुद्दा हा आहे की उद्धव ठाकरे हिंदुत्ववादी होणार कसे, त्याच्यात त्यांना यश मिळणार का आणि याचे महाराष्ट्राच्या राजकारणावरती काय परिणाम, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला पाहिजे असतील मित्रांनो तर बघत राहा निव्वळ राजकारण. मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. सर्वप्रथम महाराष्ट्रातील जनतेचे हार्दिक अभिनंदन. हिंदुत्ववादाच्या लढाईमध्ये त्यांना अजून एक नवीन साथीदार मिळाला आहे आणि त्याचं नाव अर्थात उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. झाले असे की काल दादर स्थानकावरती एक हनुमानाचं मंदिर होतं, ते हे प्रशासन हटवणार होतं. ते हटवण्यापासून उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षांनी महाराष्ट्र प्रशासनाला थांबवलेले आहे. त्याकरता त्यांचे सुद्धा हार्दिक अभिनंदन. हे करून उद्धव ठाकरे आपण भाजपपेक्षा कसे जास्त हिंदुत्ववादी आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. हे मंदिर हटवण्यापासून उबाठानी थांबवल्यामुळे त्यांना जनता अर्थात आशीर्वाद देईल आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी आपण प्रार्थना करू. पण त्यांना मतं देईल का?
कळीचा मुद्दा हा आहे की त्यांना मतं मिळतील का? तर मित्रांनो, आपण हे या व्हिडिओतनं आज एक्सप्लोर करायचा प्रयत्न करू. असं बघा की आत्ता 15 दिवस मागे संपलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाने सपाटून मार खाल्ल्याने त्यांना ही हिंदुत्वाची उपरती झाली हे अगदी उघड आहे. समोर म्युन्सिपल कॉर्पोरेशन म्हणजे महानगरपालिकांच्या निवडणुका आल्याने आता त्यांचा अगदी नाईलाज झालेला आहे. असाच नाईलाज बाळासाहेब ठाकरेंचा 1987 मध्ये झालेला होता. म्हणजे नाईलाज याकरता कारण त्यांना आपला पक्ष वाढवायचा होता. 1966 साली त्यांनी शिवसेना स्थापन केली आणि 20 वर्ष होऊन सुद्धा त्यांना फार मोठे यश मिळाले नव्हते. म्हणजे ते एकदा BMC मध्ये त्यांचा 71 मध्ये मेयर झाला होता, कधीतरी एखादा आमदार निवडून आला असेल वगैरे वगैरे वगैरे, पण असे फारसे यश त्यांना म्हणावे तसे यश मिळाले नव्हते. 1987च्या डिसेंबर महिन्यामध्ये विले पार्लेची मित्रांनो पोटनिवडणूक लागली आणि त्या निवडणुकांमध्ये शिवसेनेकडनं रमेश प्रभू उभे होते. बाळासाहेब ठाकरेंनी जोरदार हिंदुत्ववादी भाषण केले आणि रमेश प्रभू निवडून आले आणि बाळासाहेब हिंदुत्ववादी झाले. आणि जसं म्हणतात, as they say, rest is history. आता प्रश्न हा की बाळासाहेबांना हिंदुत्ववादी व्हायला 20 वर्ष का लागली? तर मित्रांनो, त्याचं त्यांना आपण दोष देतो असं नाही, पण संधी यावी लागते. आता असं बघा की माझ्या दृष्टीने ही संधी आली कशी? खरं म्हणजे भाजपवाले बाळासाहेबांच्या मागे, म्हणजे नावं घ्यायची तर प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे खास करून हे बाळासाहेब ठाकरेंच्या मागे लागलेले असतात की तुम्ही हिंदुत्ववादी व्हा, हिंदुत्वाचा प्रसार करा, आपण युती करू, युती करू. पण बाळासाहेब काही त्यांना बदले नाहीत. मग हा बदल झाला कशा 1987 मध्ये? तर माझ्या दृष्टीने याचं सगळ्यात मोठं कारण हे होतं की एकच वर्ष मागे, म्हणजे ही निवडणूक रमेश प्रभू 1987 डिसेंबरमध्ये जिंकले, एकच वर्ष मागे डिसेंबर 1986 मध्ये शरद पवार हे काँग्रेसचा विरोध सोडून, ते काँग्रेसच्या विरोधात होते महाराष्ट्रामध्ये, त्यांनी काँग्रेसचा विरोध सोडून त्यांनी जी आघाडी बनवली होती पुलोद नावाची, ती आघाडी त्यांनी खतम केली आणि ते परत काँग्रेसमध्ये चालले गेले. आणि हे त्याचं कारण होतं की बाळासाहेबांना ही जी अँटी काँग्रेस जो प्लँक होता तो पूर्ण ओपन मिळाला, ती ऑपोजिशन स्पेस त्यांना पूर्ण ओपन मिळाली. हे मान्य करायला हरकत नाही की भाजप बलाढ्य काँग्रेसच्या पासंगाला पुरत नव्हती आणि बरोबर शिवसेना आल्याने, बाळासाहेब ठाकरे आल्याने ती एक जोरदार फॉर्मिडेबल अलायन्स तो तयार झाला. म्हणजे असं बघा की मी जसं सांगितलं की 1971 मध्ये शिवसेनेचा BMC वरती मेयर होता. आता हे 1987 मध्ये एक त्यांचा आमदार निवडून आला रमेश प्रभू, पण याच्यामध्ये कधी त्यांना फारसं यश मिळालं नाही. जरूर त्यांना महानगरपालिकेच्या लेव्हलवरती त्यांना भरपूर यश मिळत असेल, पण आमदार खासदार निवडून आणण्याच्या दृष्टीने त्यांना फारसं यश मिळालं नाही. आता 1989 मध्ये जेव्हा युती झाली तेव्हा काय जादू झाली बघा मित्रांनो.
5च वर्ष मागे झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये, 1984च्या निवडणुकांमध्ये भाजपला 26 आणि शिवसेनेला 0 जागा होत्या, 0. पण 1989 मध्ये काय झालं? भाजपच्या 26च्या 42 जागा झाल्या आणि शिवसेनेच्या 0च्या 52 झाल्या. 0च्या 52. तुम्ही यश केवढं प्रचंड यश मिळाले हे मोजा. आणि पुढे 5 वर्षांनी तर इतिहास झाला. 1995 मध्ये मनोहर जोशी, शिवसेनेचे मनोहर जोशी हे राज्याचे मुख्यमंत्री झाले. तर हिंदुत्वानी बाळासाहेब ठाकरेंना प्रचंड यश दिलं, प्रचंड कीर्ती दिली ती त्यांना, म्हणजे अर्थात ते ही डिझर्वड it. त्यांनी ते त्याच्याकरता त्यांनी मेहनत केली. त्यांनी कधीही मी असं म्हणलो नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं वगैरे असं त्यांनी उद्धव ठाकरेंसारखं कधीही केलं नाही. ते म्हणायचे हो मी हे म्हटलं होतं. ते हिरवं विष म्हणायचे, ते म्हणायचे मी म्हटलं हिरवं विष. ते लांडे म्हणायचे, ते म्हणायचे हो मी लांडे म्हणले. ते म्हणायचे मुसलमानांना मतदानाचा हक्क काढून घ्या, त्यांनी कधी असं म्हटलं नाही की नाही मी मला तसं म्हणायचं नव्हतं. म्हणून ते यश त्यांना मिळालं. मुद्दा हा मित्रांनो की शिवसेना ही काही भाजपसारखी जन्मानी हिंदुत्ववादी पक्ष नव्हता, पण बाळासाहेबांनी संधी हेरली आणि अर्थात त्यांनी आपल्या राजकारणाला, हिंदुत्ववादी राजकारणाला मदत केली, त्यामुळे त्यांना साधुवाद. पण बाळासाहेब ठाकरेंनी संधी हेरली आणि छोट्यासा क्षेत्रीय मराठी माणसाकरता लढणारा पक्ष होता त्याला एवढा प्रचंड महाराष्ट्रव्यापी पक्ष केला. उद्धव ठाकरेंनी 40 वर्षांनी पक्ष परत तिथेच नेऊन ठेवला. जो 1987 मध्ये बाळासाहेब ठाकरे हिंदुत्ववादी होण्याच्या आधीची जी शिवसेनेची अवस्था होती, आज उद्धव ठाकरेंनी परत पक्षाची अवस्था केली आहे. एक तो छोटासा मराठी माणसाकरता तरी आता लढतात की नाही माहित नाही, पण तो आता एक छोटासा क्षेत्रीय पक्ष झालेला आहे. त्यांना या हनुमान मंदिराच्या निमित्ताने, काल त्यांनी जे एक चांगलं काम केलं, त्यांना हनुमान मंदिराच्या निमित्ताने त्यांना ही एक मोठी संधी परत हनुमान रायांनीच दिलेली आहे. प्रभू रामाची सेवा करणाऱ्या हनुमान रायांनीच त्यांना ही संधी दिली आहे असं मानायला हरकत नाही. पण इथे एक मित्रांनो थोडीशी गोची आहे. म्हणजे उबाठा त्यांची जी काय मॅनेजमेंट असेल त्यांना तेवढी बुद्धी असं मी मानतो, पण हे जे उबाठाचे जे पाठीराखे आहेत ना मित्रांनो, त्यांचं हिंदुत्व समजून घेताना मोठी गफलत होते. त्यांना काय वाटतं, ओरडा आरडा केला, जय सियाराम किंवा जय भवानी जय शिवाजी म्हटलं की हिंदुत्ववादी होता येतं असं नाही मित्रांनो. हिंदुत्ववाद ही एक गव्हर्नन्सची पद्धत आहे. म्हणजे 1923 मध्ये रत्नागिरी कारागृहातनं सावरकरांनी एका पुस्तकातनं पहिल्यांदा ही संकल्पना मांडली की हिंदुत्ववाद म्हणजे काय. तर ती तुम्ही हे सगळ्या उठाबशा पक्षाच्या पाठीराख्यांना सगळ्यात पहिली ही विनंती की आधी हे पुस्तक वाचा. फार मोठं पुस्तक नाही, मराठीत आहे, इंग्रजीची गरज नाही त्याला, मराठीत आहे ते नीट आधी पुस्तक वाचा. म्हणजे तुमच्या हिंदुत्ववादी व्हायचं असेल तर हिंदुत्ववाद म्हणजे काय आधी तुमच्या लक्षात येईल. तर आजच्या व्हिडिओ करता व्याख्या द्यायची हिंदुत्ववादाची तर ती ही की जो हिंदू धर्म प्रतिकार करतो, Hinduism which resist is Hindutva.
हिंदू असून हिंदुत्ववादी होता येत नाही. जय भवानी जय शिवाजी ओरडल्याने हिंदुत्ववादी होता येत नाही, तुम्हाला प्रतिकार करावा लागतो. कशाचा प्रतिकार? तर मित्रांनो, जगातले दोन सगळ्यात मोठे एब्राहमिक रिलिजन्स जे सतत एक्सपान्शन करत असतात, ते सतत आपला धर्म या ना त्या मार्गाने लोकांना मारून, तलवारीच्या धाकानी, पैशानी त्यांनी आपला धर्म सतत वाढवला आहे आणि त्यामुळेच ते वाळवंटातनं इथे आले. एक नाही बरं, दोन्ही दोन्ही धर्म वाळवंटातच आहेत. थोडासा इतिहास वाचा. तर हे जे दोन एब्राहमिक रिलिजन्स आहेत हे सतत वाढत असतात, हे एक्सपॅन्शनिस्ट आहेत, हे आपला धर्म वाढत असतात, लोकांना कन्व्हर्ट करत असतात आणि त्याचा प्रतिकार करायचा म्हणून सावरकरांनी ही संकल्पना मांडली, हिंदुत्ववाद. आणि तो प्रतिकार भाजप सतत करते. 1947 पासून भाजप हा प्रतिकार करते, स्वातंत्र्य मिळाल्यापासून, त्याच्या आधीपासून करते RSS, पण भाजप 1947 पासून हा प्रतिकार करते. तेव्हा त्याच्या अर्थात त्या पक्षाचं नाव जनसंघ होतं. जेव्हा जेव्हा जनसंघ हे म्हणत असे की एक देश में दो निशान दो पंतप्रधान चलेंगे नाही, हा तेव्हापासून प्रतिकार होता. एका तुम्हाला या एका देशामध्ये तुम्ही एका राज्याला स्पेशल स्टेटस देऊ शकत नाही, जम्मू काश्मीरला 370, हा तेव्हापासून प्रतिकार होता. 1990 मध्ये, 1992 मध्ये लालकृष्ण अडवाणींनी जेव्हा रथयात्रा काढली राम मंदिराकरता, हा तेव्हा तिखट प्रतिकार त्यांनी सुरू केला आणि आज मोदींनी तो तो नेक्स्ट लेवलला नेऊन ठेवला. जेव्हा लालकृष्ण अडवाणीजींनी आणि भाजपनी रथयात्रा काढली तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी कदम से कदम मिला के ते भाजप बरोबर चालले. 1992 मध्ये जेव्हा बाबरी पडली तेव्हा जेव्हा बाळासाहेब ठाकरेंना विचारलं गेलं, ज्याचं मी सुरुवातीला उल्लेख केला, जे मिलिंद नार्वेकरांनी ट्विट केलं होतं, जेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी विचारलं गेलं की ह्याच्यात तुमचे शिवसैनिक होते का, तर त्यांनी म्हटलं मला माहित नाही, पण असतील तर मला अभिमान. तर त्यांनी कधीही पळून नाही गेले, लपले नाही, त्यांनी छातीवर घेतलं. आणि म्हणून मी जसं सांगितलं, त्यांना हिंदूंनी प्रचंड मतदान केलं आणि यश मिळालं त्यांना. तर आज उद्धव ठाकरेंना जर का हिंदुत्ववादी मतं पाहिजे असतील तर त्यांना भाजप से कदम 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 से कदम मिला के चलना पडेगा. तुम्ही भाजपचा विरोध करा, तुम्ही रोजच्या राजकारणात विरोध करा, सकाळ संध्याकाळ टीव्हीवरती अल्ला दुहाई द्या, छाती पिटा, केसामध्ये माती टाका. जेव्हा जेव्हा हिंदुत्ववादी कायदे येतील त्या लेव्हलला, आयडिओलॉजिकल लेव्हलला जाऊन तुम्हाला भाजपला सपोर्ट करावं लागेल. हिंदूंकरता आणलेल्या कायद्याचा विरोध करून तुम्हाला हिंदू मतं मिळणार नाहीत. आता भाजप कसली हिंदुत्ववादी असे पण काही आहेत बरं उठावाचे सैनिक, त्यांची बुद्धी तेवढी नाही, तर त्यांच्याकरता परत सांगतो की भाजपनी प्रचंड हिंदुत्ववादाकरता काम केलेलं आहे, सगळं झालेलं आहे असं नाही, पण ही त्यांनी मोठी सुरुवात केलेली आहे मोदींच्या भाजपनी. तीन सगळ्यात मोठी उदाहरणं, श्रीराम मंदिर बांधून दिलं, 370 हटवलं आणि CAA सारखा कायदा आणला. एवढ्यावरच थांबलेलं नाही मित्रांनो. मी आता कालचंच उदाहरण आहे, संभलमध्ये इथे काही दिवसापूर्वी रॉयट झाले होते, दंगल झाली होती, तिथे 46 वर्ष बंद असलेलं मंदिर आदित्यनाथांनी उघडलं आणि त्याचं दर्शन आता सुरू झालेलं आहे. ही मी तुम्हाला काही अजून उदाहरणं देऊ इच्छितो. उदाहरण क्रमांक 1, बांगलादेशमधून जे घुसखोर येतात त्यांच्या विरुद्ध सतत ऍक्शन सुरू आहे. उदाहरण क्रमांक 2, हे आमच्या नागपूरचेच प्यारे खान म्हणून एक नेता आहेत, हे मायनॉरिटी पॅनलचे हेड आहेत. ज्या उर्दू शाळा आहेत ज्या सरकारचे नियम इम्प्लिमेंट करत नाहीत त्यांच्या विरुद्ध ऍक्शन ते घेत आहेत. उदाहरण क्रमांक 3, तुर्कस्तानमधून आलेल्या मुस्लिमांविरुद्ध संभलमध्ये FIR. उदाहरण क्रमांक 4, आसाममध्ये ज्या लोकांनी आधार कार्ड काढून नाही घेतलं, इथे आसाममध्ये सुद्धा बांगलादेशमधून लोक येतात, ज्या लोकांनी आधार कार्ड काढून घेतलेलं नाही त्यांना NRC मध्ये अप्लाय करता येणार नाही. NRC म्हणजे काय? नॅशनल रजिस्टर फॉर सिटीजन्स, हा एक CAचाच लागून असलेला कायदा आहे, CA सारखाच. तर ज्यांना भारतीय सिटीजनशिप पाहिजे आहे त्यांना तुम्ही आधार कार्ड काढलं नसेल तर तुम्हाला NRC मध्ये घेतलं जाणार नाही. मी तुम्हाला आसामचं उदाहरण दिलं, मी तुम्हाला उत्तर प्रदेशचं दिलं, मी तुम्हाला भारतभरचं सांगितलं बांगलादेशी विरुद्ध कारवाई होते आहे. त्यानंतर महाराष्ट्राचं उदाहरण देणं भाग आहे. सतत मित्रांनो लव जिहाद विरुद्ध महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू आहे आणि त्याकरता देवेंद्र फडणवीसांनी कोकणातले मोठे नेता किरण पावसकर आणि अर्थात नारायण राणेंचे पुत्र नितेश राणे यांना मित्रांनो त्यांनी लव जिहादचा प्रतिकार करण्याकरता मागे लावलं. हे सतत आंदोलन सुरू असतं. तर याला हिंदुत्ववाद म्हणतात. जय भवानी जय शिवाजी म्हणजे हिंदुत्ववाद नाही, जय श्रीराम म्हणून हिंदुत्ववाद होत नाही. तुम्हाला तो कायद्याला तुम्हाला सपोर्ट करा. नुसतं एक हनुमान मंदिर वाचवलं म्हणून हिंदू तुम्हाला मतदान करणार नाहीत. हे उदाहरण बघा. केजरीवाल सुद्धा उद्धव ठाकरेंप्रमाणे अतिशय संधी साधू आहेत. केजरीवालांनी जेव्हा ते पहिल्यांदा निवडून आले होते तेव्हा हे त्यांनी काय ट्विट केली होती बघा. याच्यामध्ये हा स्वस्तिक आहे आणि या स्वस्तिकाच्या मागे मनुष्य दांडकं घेऊन लागले. याचा अर्थ हिंदूंना कळतो मित्रांनो. हे जरी तुम्ही म्हटले की तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही काय लेवल आहे तुमची आणि लोकांना कळणार, तर लोकांना कळतं. त्याच्यानंतर आता जेव्हा वेळ फिरली की केजरीवाल कसे फिरतात बघा, है ना. उद्धव ठाकरेंना हेच लागू आहे. त्यांनी काय केलं, जो CAA जो कायदा आहे, बाहेर राहणारे हिंदूंना सिटिझनशिप देण्याचा जो कायदा आहे CAA, त्याला त्यांनी लोकसभेत त्यांनी सपोर्ट केला होता आणि राज्यसभेत त्यांनी त्यांना विरोध केला. असं चालत नाही मित्रांनो. हा संधी साधूपणा लोकांना कळतो. वक्फच्या वेळी सुद्धा उद्धव ठाकरेंनी हेच केलं. ज्यावेळी तो ऍक्ट लोकसभेत मतदानाला आला त्यावेळी उद्धव ठाकरेंचे 9 खासदार पळून गेले. हे असं चालत नाही. तुम्ही दोन्हीकडून खेळू शकत नाही. मग काय होतं, पक्षाची अवस्था अशी होते. 1987 मध्ये ज्या अवस्थेला पक्ष होता तेच तिथेच तुम्ही नेऊन ठेवलेलं आहे. कृपया लक्षात घ्या, हा आदू बाळाच्या वन नाईट स्टँड सारखा प्रकार नाही, हे 7 जन्म टिकणारं लग्न आहे.
आज इकडे, परवा तिकडे, दुसरी आज परत मागे, असं चालत नाही. तुम्हाला हाती कंकण बांधावं लागेल, तेव्हाच तुम्हाला हिंदू मतं मिळतील. प्रभू रामाची सेवा करणाऱ्या हनुमानाच्या मंदिराच्या निमित्ताने उद्धव ठाकरेंनी चांगली ओपनिंग केलेली आहे, त्यांना चांगली संधी मिळालेली आहे. तोच रस्ता धरून ते हिंदुत्वाचा पुरस्कार करतील अशी मला आशा आहे. आणि जर का त्यांनी हे काही कन्सिस्टंटली काही दिवस, काही वर्ष केलं तर त्यांना नक्की हिंदू मतं मिळतील. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.